आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळ्या पत्रकार बंधू भगिनींनी अतिशय उत्स्फूर्तपणे जे प्रेझेंटी दाखवली त्याबद्दल आपलं धन्यवाद. आजचा जो पत्रकार परिषदेचा विषय तो सध्या सुरू असलेला अतिशय ज्वलंत आणि सध्याच्या घडीला सगळ्यात गाजणारा विषय की एकीकडं मनोज जरांगे असं म्हणतायत की मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसी मध्ये आरक्षण पाहिजे. एक तर मराठ्यांना डायरेक्ट ओबीसी करा, नाही तर त्यांना कुणबीच्या मार्फत आपण ओबीसी करा. तर या सगळ्याचा आम्ही गेले काही महिने अभ्यास करतोय. तर त्या अभ्यासाअंती आम्हाला असं लक्षात आलं की मुळात हे जे ओबीसीचं आरक्षण आहे ते सुरू कधीपासून झालं? तर मंडल कमिशन आलं. मंडल कमिशन नंतर इंदिरा साहनीचा खटला झाला. इंदिरा साहनीच्या खटल्यामध्ये इंदिरा साहनीने असं सांगितलं, सुप्रीम कोर्टनी त्यांच्या एका घटनापीठाने त्यांच्या एका कॉन्स्टिट्युशनल बेंचने असं सांगितलं की ओबीसी समाजाला या सरकारला आरक्षण देता येईल, पण त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काही अटी घातल्या. सगळ्यात पहिली अट आपल्याला माहिती की सरसकट ओबीसींना आरक्षण देता येणार नाही. त्याच्यातला जो उच्च वर्ग आहे, जो श्रीमंत वर्ग आहे, क्रिमी लेअर आहे, त्याला बाजूला काढलं पाहिजे, त्यांना देता येणार नाही, मग त्यातला गरीब राहिला. याच्यानंतर अतिशय दोन महत्वाच्या अटी सर्वोच्च न्यायालयाने घातल्या होत्या. त्या अटी अशा होत्या की एक, तो समाज हा सामाजिकरित्या मागास पाहिजे, ही सगळ्यात पहिली अट, सामाजिक आणि शैक्षणिक, सामाजिक आणि शैक्षणिकरित्या तो मागास पाहिजे. दुसरी अट त्याची अशी होती की त्या समाजाचं प्रतिनिधित्व कमी पाहिजे. आणि या दोन्ही अटी पूर्ण झाल्याशिवाय त्या समाजाची चा समावेश आपण ओबीसीच्या यादीमध्ये करू शकत नाही. म्हणजे एखादा समाज सामाजिकरित्या मागास असेल पण शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल किंवा राजकीय प्रतिनिधित्वामध्ये असेल, त्यांचं प्रतिनिधित्व कमी नाहीये, अशा समाजाला देता येणार नाही. आणि असा एखादा समाज असू शकतो की जो ज्याचं राजकीय अस्तित्व कमी आहे, सरकारी नोकऱ्यांमध्ये अस्तित्व कमी आहे आणि शिक्षणामध्ये अस्तित्व कमी आहे, पण तो सामाजिक मागास नाहीये, अशाही समाजाला देता येत नाही. याच्यामध्ये दोन्हीही अटी पूर्ण झाल्या पाहिजेत. तो समाज सामाजिकरित्या मागासही पाहिजे, आणि त्यांचं सरकारी नोकरी असेल, शिक्षण असेल आणि राजकीय प्रतिनिधित्व असेल, याच्यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व कमी पाहिजे. नुसतं कमी नाही पाहिजे, बऱ्यापैकी कमी पाहिजे. आणि असे असेल तर आणि असे असेल तर आणि तरच ओबीसी समाजाच्या यादीमध्ये त्या जातीचा, त्या समाजाचा, त्या वर्गाचा समाविष्ट केला जाऊ शकतो. जर या दोन अटी पूर्ण झाल्या नाही तर त्या जातीचा, समाजाचा, वर्गाचा या यादीमध्ये समावेश करता येणार नाही. दुसरं त्यांनी असं सांगितलं की शिक्षण आणि नोकरी याच्यासाठी कलम वेगळे असतील आणि राजकीय आरक्षण असेल त्याच्यासाठी कलम वेगळे असेल. म्हणजे शिक्षण आणि नोकरीसाठी पंधरा चार, सोळा चार भारतीय घटनेचे आणि आरक्षणासाठी two forty three D six हे कलम असेल. तर याच्यामध्ये जेव्हा आम्ही अभ्यास केला, आम्हाला असं लक्षात आलं की इंदिरा साहनीनंतर दोन मेजर खटले झाले. एक होतं हरियाणा हरियाणा राज्याचं, तिथलचा जो जाट समाज होता त्यांनी हरियाणा सरकारविरुद्ध केस केली होती आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये गुणरत्न सदावर्ते यांच्या मिसेस म्हणजे जयश्री पाटील यांनी महाराष्ट्र सरकार विरुद्ध केस केली होती. या दोन्ही केसेस सेम होत्या आणि त्याच्यामध्ये काही ऑब्झर्वेशन कोर्टाने केलेले आहेत, ते बऱ्यापैकी सेम आहेत, ते मी थोडे वाचून दाखवतो. रामसिंग मध्ये म्हणजे जाटचं जे जजमेंट आहे, जाट समाजाने जेव्हा आरक्षण मागितलं होतं ओबीसी मधनं त्यावेळेसच, त्यावेळेस सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की जो एक राजकीय प्रभावी समाज असेल त्याला जर आरक्षण दिलं तर इतर समाजांवर तो अन्याय ठरतो. दुसरं, ज्या दिवशी तुमची तुमचं प्रतिनिधित्व शिक्षणामधलं, नोकरीमधलं आणि राजकीय याच्यामधलं ज्या वेळेस तुम्हाला प्रतिनिधित्व भेटतं त्या समाजाला, अतिशय महत्वाचं आहे, त्या समाजाला ओबीसीच्या यादीमधनं बाहेर काढलं पाहिजे. तिसरं ते म्हणतात की एखादा समाज ऐतिहासिकरित्या सामाजिक मागास जरी असेल पण सद्य स्थितीमध्ये राजकीय दृष्ट्या पॉवरफुल असेल अशा समाजाला ओबीसीचं आरक्षण देता येत नाही. असं हे judgement Ram Singh versus union union of इंडियामध्ये दोन हजार पंधराचं जजमेंट आहे, ज्याला जाट जजमेंट म्हणून खूप ओळखलं जातं. याच्यानंतर जयश्री पाटील मध्ये तेच सांगितलं की मराठा समाज हा काय सामाजिक मागास नाहीये, तो डॉमिनंट आणि फॉरवर्ड कम्युनिटी आहे, ओबीसीचं आरक्षण त्यांना भेटू शकत नाही. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं सांगतंय जयश्री पाटील विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र दोन हजार एकवीस मध्ये की राज्याने कुणबीचे दाखले द्यायला जो मराठा समाजाला सुरुवात केलेली आहे हे घटनाबाह्य आहे. हे मी सांगत नाही, हे सर्वोच्च न्यायालयाचं ऑर्डर्स आहे आणि आता जे सगळं चाललंय ते सगळं घटनाबाह्य आहे. त्याच्यानंतर परत जयश्री पाटील मध्ये असं म्हणतंय की रिझर्वेशन दोन अटींवर असलं पाहिजे, सामाजिक मागासलेपण आणि अल्प प्रतिनिधित्व. आणि मराठा हे दोन्हीही टेस्ट फेल करतात, एक नाही दोन्हीही टेस्ट फेल करतात असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. ठीक आहे, तिथनं पुढे आपण जाऊया. त्याच्यानंतर आम्ही थोडा परत एक अभ्यास केला की नक्की काय विषय चाललेला आहे. तर आमच्या असं लक्षात आलं की बरेचशी लोक मराठा समाजाची म्हणतात की बाबा आमचे पूर्वज कुणबी होते, काही उतार्यावर आमच्या नोंदी आहेत, काही जण म्हणतात हैदराबादमध्ये नोंदी आहेत, काही म्हणतात निजामाकडे नोंदी आहेत, कोण म्हणतं कोणाकडे नोंदी आहेत, कोण म्हणतं औंध संस्थानाकडे नोंदी आहेत, काही जण म्हणतात नाशिकला नोंदी आहेत. ठीक आहे, आम्ही याच्यामध्ये कुणबी समाजाचा अभ्यास केला प्रामुख्याने. आणि अर्थात आम्ही काही सरकार नाही ना आम्ही काही शिंदे समिती नाही, आमच्याकडे काही करोड रुपयाचा फंड येत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने अभ्यास केला. आरक्षण तीन ठिकाणी तुम्हाला भेटतं ओबीसीचं, एस सी एस टीचं, सरकारी नोकऱ्या, शिक्षण आणि राजकीय प्रतिनिधित्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. एस सी एस टीला ते समजा विधानसभा आणि लोकसभेलाही भेटतं, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीना भेटतं. तर आम्ही पुणे जिल्ह्यातील ओबीसी मध्ये कुणबी समाजाचं किती प्रतिनिधित्व आहे याचा एक अभ्यास केला गेला काही महिने. आमच्या असं लक्षात आलं की पुणे महानगरपालिकामध्ये एकशे बासष्ट जागा होत्या, पैकी चव्वेचाळीस या ओबीसी साठी होत्या, पैकी अठरा जागा या एकट्या कुणबी समाजाने घेतलेल्या आहेत. त्याचं पर्सेंटेज आहे जवळजवळ एक्केचाळीस टक्के. पिंपरी चिंचवडमध्ये एकशे अठ्ठावीस जागा होत्या, ओबीसी साठी पस्तीस होत्या आणि त्या पस्तीस पैकी सतरा जागा या एकट्या कुणबी समाजाने घेतलेल्या आहेत, म्हणजे forty eight point five percent. Pune जिल्हा परिषदमध्ये पंच्याहत्तर जागा होत्या, पैकी वीस ओबीसी साठी राखीव होत्या, पैकी तेरा जागा या कुणबी समाजाने घेतल्यात, म्हणजे पासष्ट टक्के. तर या तिन्ही ॲव्हरेज जर आपण काढला पुणे जिल्ह्याचा, तर ओबीसीतल्या सत्तावीस टक्के आरक्षणापैकी जवळजवळ एक्कावन्न पॉईंट पाच टक्के आरक्षण हे फक्त आणि फक्त कुणबी समाजाने घेतलेलं आहे. ओबीसी मध्ये आपल्याला माहिती आहे की साडेचारशे जाती आहेत. साडेचारशे जातींनी अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्के आरक्षण घेतलं आणि एकट्या कुणबी समाजाने एक्कावन्न पॉईंट पाच टक्के आरक्षण घेतलं. या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही राज्य सरकारला विचारलं की बाबा मराठा आणि कुणबी हे एक आहेत का, वेगळे आहेत का? कुणबी ही मराठा समाजाची पोटजात आहे का किंवा मराठा ही कुणबी समाजातनं आलेली पोटजात आहे का, कसं काय परिस्थिती आहे? त्या प्रश्नाला राज्य सरकारने उत्तर दिलं नाही. त्यांनी तो राज्य मागासवर्गीय आयोगाकडे पाठवला. राज्य मागासवर्गीय आयोगानेही तो प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. ते म्हणले आम्ही याचं उत्तर देऊ शकत नाही, आमच्याकडे एवढे अहवाल आहेत, आपण स्वतः यावं, आपण स्वतः बघावं आणि आपल्याला पाहिजे तो निष्कर्ष काढावा. याचा अर्थ मराठा आणि कुणबी एक आहेत का नाही ना याचं उत्तर सरकारने दिलं ना राज्य मागासवर्गीय आयोगाने. बरं, याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की सारथी आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ याच्यामध्ये सरकार मराठा आणि कुणबी दोघांना एकत्र फॅसिलिटीज देतं. मग एकीकडे सरकार मान्य करतं की मराठा आणि कुणबी एक आहेत, दुसरीकडे सरकार असं सांगतं की बाबा मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत. मग मराठा समाजाला एसईबीसी मधनं आरक्षण देतात आणि कुणबीला ओबीसी मधनं आहे. मग आमचं म्हणणं आहे की जर कुणबी आणि मराठा एक आहेत तुमच्या लेखी, कारण तुम्ही सारथीमध्ये दोघांना एकत्र सवलती देता, मग एसईबीसी मध्ये कुणबी समाजाला घेऊन टाका, तसंही सरकार करत नाही. मग या सगळ्याचा अभ्यास करून आज आम्ही बरेच महिने याच्यावर आरटीआय वगैरे करून बरीच माहिती जमा करून सगळं केलेलं आहे, सगळे जजमेंट्स आणि हे सगळं आम्ही घेत आहेत. आणि आज आम्ही राज्य मागासवर्गीय आयोगाला हे पाचशे पानांचं पिटिशन सबमिट करतोय. आमच्या माहितीप्रमाणे इम्पेरिकल डेटा सहित आम्ही माहिती घेतोय की कुणबी समाज हा जरी सामाजिकरित्या मागास असेल तरी त्याला प्रतिनिधित्व कमी नाहीये, दुसऱ्या काउंटवर तो फेल होतो. म्हणून राज्य मागासवर्गीय आयोगाने कुणबी समाजाला ओबीसी मधनं काढून टाकण्याची शिफारस तात्काळ करावी.
शैक्षणिक थोडं पात्रता.
मी आधीच क्लॅरिफिकेशन दिलं की आम्ही काही शिंदे समिती नाही, आम्ही काही आयोग नाही.
त्यावेळेस तुम्ही आरोप करता किंवा तुम्ही माहिती घेता, अर्धवट माहिती घेता याचा अर्थ तुम्ही
मी शिक्षण
दिशाभूल करता तुम्ही, असं दिसतंय याच्यावरून आकडेवारीवरून तुमच्या दिली तुम्ही तो ओबीसीची एक निवडणूक केली त्या महानगरपालिकेत झाली नाही असं नका.
का त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, नाही झाल्या.
त्यावेळेस तुम्ही तुम्ही शैक्षणिक माहिती पण द्यायला पाहिजे ना तुम्ही
शैक्षणिक माहिती आम्ही सरकारकडे मागितली, सरकारने आम्हाला दिलेली नाही. मग हे आम्ही राज्य मागासवर्गीय आयोगाला देतोय की तुम्ही या गोष्टीचा अभ्यास करा.
तुम्ही कुठल्या आधारे अशी मागणी करता? मग शैक्षणिक माहिती नाही तुमच्याकडे, फक्त राजकीय माहितीच्या आधारे तुम्ही जर आरोप करता, ते अर्धवट माहितीच्या आधारे असं आम्हाला वाटतंय.
शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांचं भारतीय घटनेतलं कलम वेगळं आहे आरक्षणाचं, आणि राजकीय आरक्षणाचं कलम वेगळं आहे.
सोळा चार आणि पंधरा चार तुम्ही जो उल्लेख केला त्याच्यानुसारच आम्ही म्हणतो ना तुम्हाला तुम्ही ही माहिती म्हणायची,
हो, आणि राजकीय आरक्षणाचं कलम two forty three D six आहे.
तुम्ही त्याच्यानुसार तिथे आहे माहिती द्यायला पाहिजे होती ना.
माहिती आमच्याकडून आम्ही सरकारला सांगतो तुम्ही कलेक्ट करा, तुम्ही कलेक्ट करा.
बर.
आम्ही हे निवेदन राज्य मागासवर्गीय आयोगाला देतोय की तुम्ही या गोष्टीचा अभ्यास करा आणि त्याच्यावर तुम्ही तत्काळ शिफारस करा. आमच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती आम्ही तुम्हाला दिली.
कधी देणार तुम्ही?
आज आम्ही वेळ मागितलेली त्यांची.
कोण कोण जाणार तिकडे?
सध्या तर मी जातोय, आमचे काही सहकारी आलेले आहेत, आम्ही सगळे जाणार आहोत राज्य मागासवर्गीय आयोगाला पत्र द्यायला.
कसं पाहता जरांगे
नाही, ते थोडं कन्फ्युजिंग आहे. का सांगू का तुम्हाला की मागच्या जेव्हा मनोज जरांगे यांनी मागणी केली होती आरक्षणाची, त्यावेळेस सरकारने त्यांना राज्य मागासवर्गीय आयोगाने अहवाल दिला होता. त्या अहवालाच्या बेसिसवर एसईबीसी ऍक्ट झाला. त्या एसईबीसी ऍक्टला स्टे मागितला, सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला नाही. आता तो स्टे दिला नाही म्हणून काय झालंय की त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांनी ऍडमिशन घेतलेत, बऱ्याच मुलांनी नोकरी घेतली आणि बऱ्याच मुलांनी काही लाभ घेतलेले आहेत. आता असे लाभ घेतले असल्या कारणाने आता जर त्यांना वेगळं करायचं असेल तर एसईबीसी रद्द करावं लागेल आणि रद्द केलं तर मग ज्या मुलांनी ऍडमिशन घेतले, ज्यांनी नोकरी घेतली त्यांचं काय होणार? हा एक परत खूप थोडा कॉम्प्लेक्स प्रश्न होतो आणि राज्य मागासवर्गीय आयोगाने ऑलरेडी अहवाल दिलेला आहे. त्यामुळे राज्य मागासवर्गीय आयोग आता कोर्टाच्या आदेशाशिवाय नवीन अहवाल करू शकेल का हे पण डाऊटफुल आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेले की मागास आहे पण ओबीसीतनं देता येत नाही, असं शुक्र समितीचा अहवाल आहे. नाही, माझ्या मते तर देता येत नाही, कारण ऑलरेडी सगळे जे कायदे आहेत ते कॅन्सल करावे लागतील, मग एसईबीसी ऍक्ट रद्द करावं लागेल आणि मग पुन्हा परत हे करावं लागेल. तर थोडंसं कॉम्प्लेक्स विषय आहे, इतका सोपा नाहीये.
सरकारची भूमिकेवर काय म्हणतो तुमचं मत? सरकारची सध्याची भूमिका आहे, तुम्हाला काय वाटतं सरकार?
सरकारला शेवटी कुठलंही आंदोलन नकोच असतं, म्हणजे त्यांनाही पॅसिफाय करण्याचा तेही प्रयत्न करतायत. त्यांनी शिंदे समितीला लगेच तात्काळ सहा महिने एक्सटेन्शन दिलं, मराठा मराठा समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमली. सरकार त्यांचे प्रयत्न करते, पण खरा विषय असा आहे ना, मुळात आरक्षण द्यायचं का नाही हा सरकारचा विषयच नाहीये. कोर्टाने हा विषय सरकारकडे ठेवलेलाच नाहीये, तो आयोगाकडे विषय येतो. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग आणि एस सी एस टीचा असेल तर राष्ट्रीय एस सी एस टी आयोग यांच्याकडे तो विषय जातो. सरकारकडे हा विषय येत नाही. सरकारकडे जरी तुम्ही गेला तरी ते सरकार त्यांच्याकडेच विषय फॉरवर्ड करतं. त्याच्यामुळं जे काय आहे ते राज्य मागासवर्गीय आयोगाकडे येणार. राज्य मागासवर्गीय आयोगाने मागच्या वर्षीच अहवाल दिलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचा सर्वे केला, चौदा कोटीचा जनतेचा सर्वे केला. त्याच्यासाठी जवळजवळ शंभर एकशे दहा कोटी रुपये खर्च झाले. त्यांनी घरोघरी जाऊन सर्वे केलेला आहे. तर त्यामुळं सर्वे आहे बरेच कोट आणि सगळ्या महाराष्ट्राचा सर्वे, असं नाही की एका जिल्ह्याचा आहे. चौदा कोटी जनतेचा सर्वे आहे. त्या सर्वेच्या आधारे त्यांनी अहवाल दिला आहे, त्या अहवालच्या आधारे कायदा केलाय. तर त्यामुळे आता परत जर त्याच्यात काही करायचं असेल तर फार कॉम्प्लेक्स प्रोसिजर आहे आणि त्याला कोर्टाच्या ऑर्डर्स लागतील.
बीडला हाकेंनी स्टंट केला,
बीडला हाकेंनी स्टंट केला, मला कल्पना त्याच्याबद्दल. त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली मला परवा एवढं माहिती आहे, पण आता काय केलं मला माहिती नाही.
तर आरक्षण देण्याची जी मूळ भावना होती की सामाजिक दृष्ट्या जो समाज मागासलेला आहे त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. पण हल्लीच्या काही वर्षांमध्ये असं अं, केलं जातं की अं, हे लोक आर्थिक दृष्ट्या त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे.
नाही, आर्थिकदृष्ट्या मागास वर्ण जेव्हा घटना बनली तेव्हापासून असं नाही. आणि त्याच्यानंतर दोनदा अटेम्प्ट पण झाले होते. म्हणजे इंदिरा साहनी जेव्हा खटला झाला त्यावेळेस नरसिंहरावांनी पण एक अटेम्प्ट केला होता की आर्थिकरित्या मागास याच्यावर आरक्षण द्यावं. त्यावेळेस तो सक्सेसफुल नाही झाला. पण आता मोदी सरकारने जो प्रयत्न केला ईडब्ल्यू एस, तो शंभर टक्के सक्सेस झालेला आहे. हो, मग ईडब्ल्यू एस आणलं आणि ज्यावेळेस मुळात जरांगेंनी ज्यावेळेस उपोषण सुरू केलं त्यावेळेस ईडब्ल्यू एस आरक्षण हे मराठा समाजाला भेटत होतं. चंद्रकांत दादा पाटील त्यावेळेस उपसमितीचे अध्यक्ष होते. ही जी आता उपसमिती त्याच्या आधी चंद्रकांत दादा पाटील अध्यक्ष होते. त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे आणि त्यांनी स्पष्टतेने सांगितलेलं आहे की eighty five to ninety percent jobs हा मराठा समाजाला भेटलेले आहेत ईडब्ल्यू एस मधून, म्हणजे एकट्या मराठा समाजाला.
समाज समाज जाती लोकांनी त्यामुळे आरक्षण नाही दिलं, कारण ते लोक
नाही, ईडब्ल्यू एस नाही, ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू जे S C S T O B C मध्ये नाहीत त्यांनाच ईडब्ल्यू एस दिलंय.
सामाजिकदृष्ट्या ते मागासलेले आहेत.
आणि मग अर्थात ते मराठा समाजालाही भेटलं, ब्राह्मण समाजालाही भेटलं, मारवाडी समाजालाही भेटलं, अजून इतरही शीख आणि जैन जे समाज आहेत त्याच्यातल्या गरीब वर्गाला, त्यांना नाही, त्याच्यातल्या गरीब वर्गाला ईडब्ल्यू एस आरक्षण भेटलेलं आहे,
आता ते कुणबी दाखले सापडले ते रद्द केलं पाहिजे.
अशी आमची मागणी. त्याचं कारण आहे की आम्हाला डेटामध्ये असं दिसतंय की ओव्हर रिप्रेझेंटेशन आहे. आणि दुसरी गोष्ट की इंदिरा साहनी, रामसिंग असेल, इंदिरा साहनी असेल किंवा जयश्री पाटील असेल, किंवा मूळचा जो ओबीसी आरक्षणाचा ऍक्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी रिव्हिजन आणि एक्सक्लुजनची तरतूद केलेली आहे आणि कोर्टाने बऱ्याचदा सांगितलं की तुमच्याकडे जे हे पॉवर्स आहेत रिव्हिजन आणि एक्सक्लुजनचे ते वापरा. आता जयश्री पाटीलमध्ये पण सांगितलं त्यांनी, असं काही नवीन नाहीये काय करायचं. त्यांची जी एक्सरसाइज आहे दहा वर्षांनी त्यांनी रिव्ह्यू करायला पाहिलं होतं सरकारने, कमिशननी, पण त्यांनी तो केलेला नाही. म्हणजे आतापर्यंत दोनदा त्या यादीचा रिव्ह्यू व्हायला पाहिजे होता. तेव्हापासून ऍक्ट आलाय ना, दर दहा वर्षांनी म्हणजे वीस वर्ष जर तुम्ही समजले तर तो यायला पाहिजे होता.
आता नवीन अं, जे कुणबी सर्टिफिकेट मिळाले ते नवीन आणि जुने अशा किती टक्केवारी आहे कुणबीमध्ये या ओबीसी मध्ये कुणबी समाजाची? काही आकडेवारी आहे?
नाही, सरकार आकडेवारीच देत नाही, डेटा नाही का काही नाही.
तुमचा काय अंदाज?
सरकार काही जण म्हणतात बावन्न लाख, काही जण म्हणतात पाच लाख, काही जण म्हणतात दोन अडीच लाख पण नाही आलेले. सगळे हे आम्ही माहिती मागतो पण सरकार देत नाही. आम्ही राज्य मागासवर्गीय आयोगाला पण मागितलं, दिली नाही. आम्ही माहिती मागतो सरकारकडनं पण सरकार या बाबतीत देत नाही, ते टाळाटाळ करतात.
जरांगेची जी मागणी आहे ओबीसी मध्ये घेण्याची, त्याचं मूळ कारण असं आहे की ते शिक्षणामध्ये ते खालीवर होते, कमी मार्क जास्त मार्क असूनही त्याला लागत नाही, कमी मार्क लागतायत किंवा नोकरीमध्ये त्याला आरक्षण मिळत नाही, कमी मार्कवाला पण लागतो आणि ज्याला जास्त मार्क आहे तो नोकरी मिळत नाही, त्यासाठी ते मूळ ते वागतायत. ते राजकीय विषय नाही तो.
हा, आणि तुम्ही राजकीय त्याच्यावरती बोलताय, असा विषय झाला.
नाही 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 एक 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 मिनिट एक मिनिट त्याच्यामध्ये असं आहे की जेव्हा जरांगेंनी सुरू केला आरक्षण आरक्षणाचा लढा, त्याच्या त्यावेळेस ईडब्ल्यू एसचं आरक्षण मराठा समाजाला लागू होतं.
तो जो
मराठा समाज दहा टक्के आरक्षण घेत होता, म्हणजे गरीब वर्ग, मराठा समाजातला जे वंचित गरीब वर्ग आहे त्यावेळेसही त्यांना होतं, काही नव्हतं असं नाहीये. त्याच्यानंतर मग जरांगेंनी उपोषण सुरू केलं, आंदोलन सुरू केलं. त्याच्यानंतर सरकारने महाराष्ट्राचा सर्वे केला, त्यांच्या मागण्यांना ऐकलं त्यांनी, त्याच्यावर अहवाल केला, कोट्यवधी खर्च केला. या सगळ्यानंतर त्यांनी अहवाल देऊन कायदा केला आणि मराठा समाजाला वेगळं दहा टक्के आरक्षण दिलं. मग आता नोकरी आणि शिक्षणाचा प्रश्न सुटला. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, झालं असं की राज्य सरकारकडं नोकरी किंवा शिक्षणासाठी अप्लाय करत असताना मराठा समाजातली मुलं ही एसईबीसी घेतात आणि केंद्राकडे अप्लाय करत असताना त्यांना ईडब्ल्यू एस घ्यावं लागतं. म्हणजे ईडब्ल्यू एस गेलेलं नाहीये, ईडब्ल्यू एस पण आहे, एसईबीसी पण आहे, दोन्हीकडे दहा दहा टक्के आरक्षण आहे ऑलरेडी. मग ओबीसीत नाही येण्याचं तात्पर्य काय, कारण ओबीसीचं आरक्षण आता राहिलं एकोणीस टक्के आणि त्यात साडेचारशे जाती आहेत. समजा आपण असं पकडू की पन्नास टक्के जरी भेटलं तरी त्यांना आठ साडेआठ नऊ टक्के भेटेल आरक्षण, पण इथं दहा टक्के ऑलरेडी आहे. पण एक आरक्षण पाहिजे असतं तर दुसरं सोडावं लागेल असं.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं म्हणताय की ईडब्ल्यू एस पण आरक्षण कुणब्यांना मिळालेलं आहे आणि ओबीसी आरक्षण
नाही, मराठा समाजाला, कुणबी कुणबी समाजाला नाही, मराठा समाजाला, कुणबी समाजाला, कुण कुणबी समाजाला ओबीसीचं आरक्षण आहे फक्त, फक्त ओबीसीचं आरक्षण, कुणबी क्वालिफाय होत नाही ईडब्ल्यू साठी.
मराठा समाज.
मराठा समाजाला एसईबीसीचं आरक्षण आहे आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण आहे, आणि ज्या मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी भेटलेल्या आहेत त्यांना ओबीसीचं आरक्षण आहे असं आहे.
म्हणजे आता जे दाखले मिळाले म्हणजे निलामाच्या काळात ते ओबीसी मध्ये पात्र आहे.
हा, त्यांची जर वंशावळ जुळाली तर ते पात्रता आहेत, घेतायतच ना, मग बऱ्याच जणांनी घेतलेलंच आहे.
लवकर जातीनिहाय जनगणना होते.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा तोच आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा तोच आहे की आता भारतीय जनता पार्टी पण म्हणते की आम्ही जातीय जनगणना करणार आहे आणि काँग्रेस पण म्हणते आम्ही जातीय जनगणना करणार आहे. प्रॉब्लेम होतो काय, जेव्हा हे असे सर्वे होतात, म्हणजे जसं मागच्या राज्य मागासवर्गीय आयोगाने सर्वे केला आणि शंभर शंभर एकशे दहा कोटी रुपये खर्च केले, या सगळ्यामध्ये ह्याला ऑथेंटिसिटी नसती, कारण तो सेन्सस ऍक्टच्या अंडर झालेला नसतो. सेन्सस ऍक्टच्या अंडर जेव्हा जातीय जनगणना होती त्याला ऑथेंटिक स्वरूप येतं आणि जेव्हा जातीय जनगणना होईल हे सगळे आकडे समोर येतील आणि त्याच्यावर जे आरक्षण भेटेल ते कायद्यात पण टिकल आणि कायमच टिकल, कारण त्याला एक ऑथेंटिसिटी आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं मला असं वाटतं फार लांब नाहीये. उलट सरकारने, म्हणजे मनोज जरांगे जर म्हणत असतील की आम्हाला आरक्षण पाहिजे, तर मला असं वाटतं की त्यांनी उलट सरकारकडे हा रेटा केला पाहिजे की तुम्ही जातीय जनगणना लवकर करा, मला आम्हा आमचा आकडे कळतील, डेटा कळेल, मागासले पण कळेल, सगळं कळेल. आणि तो डेटा एकदा आला की मग तुम्ही चॅलेंज करायला तयार आहात की बाबा हे आहे आमचं, द्या आम्हाला, आम्ही ह्याच्यात बसतो. अधिकृतच डेटा येईल ना मग.
उलट महाराष्ट्र सरकारच्या समोर बिहारचा समाज येतो, बिहारमध्ये सेन्सस.
नाही, बिहारमध्ये का प्रॉब्लेम काय होतो माहिती का, कुठलंही राज्य सरकार सर्वे करू शकतं, सेन्सस करू शकत नाही. सेन्सस करण्याचा अधिकार हा फक्त केंद्र सरकारला आहे, त्यामुळे सर्वे हा कायम चॅलेंज होत राहणार. कुणी किती केला, म्हणजे बिहारचा जरी केला किंवा कुणी केला, तो किती ऑथेंटिक असला तरी तो चॅलेंज होत राहणार आणि तो कोर्टाच्या कसोटीला त्याला खूप वेळ लागणार. सेन्सस केलं प्रॉपर सेन्सस ऍक्ट प्रमाणे तर त्याला वेळ लागणार नाही, तो डेटा ऑथेंटिक मानला जाईल कोर्टामध्ये आणि त्याच्यानुसार जे भेटलेले आरक्षण आहेत ते शंभर टक्के कोर्टातही टिकतील. इंदिरा साहनीच्या वेळेस पण असं झालं होतं की एकोणीसशे एकतीसचा सर्वे त्यांनी ग्राह्य धरला होता आणि त्याच्यामुळे तो टिकला होता, कारण त्यांनी सेन्ससचे फिगर्स घेतले होते, त्यांनी सर्वेचे फिगर्स घेतले नव्हते. तर त्यामुळे माझी मागणी आहे की मनोज जरांगेने उलट जातीनिहाय जनगणनेसाठी पुश करावं, म्हणजे खरा डेटा हा सगळ्यांसमोर येईल आणि त्यांचंही आरक्षण त्या संदर्भात टिकेल.